नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर इकडं अंधार आहे ना, त्यामुळे जास्त चेहरा वाटायला लागला बघा ना, जास्त उजेड पडत नाही. तर बघा, दिदीनं आज पूजा वगैरे केलेली. मी तर काय लांब बसलेली आहे. तर दिदीनं पूजा वुजा केली. आज लास्ट शुक्रवार आहे आखाड महिन्याचा. तर तिला म्हणलं सुट्टी घे शाळेची, पूजा वगैरे करून घे, निवद दाव तुझी तू रावायचा. काय आता पोळ्याचं सगळं सगळं सामान आणलेलं, मग आता त्याच्या पुढं कोण जाऊ शकत नाही ना. त्यामुळे बघा, पूजा दावते तुम्हाला त्याने केलेली. झाली असेल मला वाटतं. बघा, तिची पूजा झाली, तिने देव बी वरती मांडलेत सगळे. आता दिवा लावायची तयारी करते ती. तर बघा, नवीनच सर्व आणलेलं, वेणी वेणी गजरा बिजरा सगळं आणलं आहे. कोणची गोष्टीची कमी नव्हती, पण आता वयाचं ती काय झालं. तर बघा, भांडी आणि कपडे करून आली आहे. हिनं नाश्ता बनवलेला, मॅगी बनवलेली. तर मला गरम पाणी करून देते. दे चल लवकर. हां, बस झालं. एक तर ना कसं तरी वाटत होतं. बघा, तिनं कामं सगळी केली. कपड्यांच्या घड्या बिड्या घालून ठेवले ते सगळे. माझे कपडे व्यवस्थित ठेव की बाळा, आणि आत जाऊ दे माझे कपडे. तुमची बी शाजी कपडे कोणची धुवायचे ती साईडला काढून ठेव. तर बघा, मला चिवणं खायला वेफर आणले ती. तर बघा, यांचं जेवण चाललंय, पसारा सगळा कसा बघा. जेवणात वेफर आणले या. हे एखादं केळ दे ना खायला, आज खाऊ दे. अर्ध तर दे. केळ जमत नाही मला पण तरी इच्छा आहे. पप्पा म्हणत होता. तिनं आता जेवण बनवलं आहे, बटाटा शिजायला ठेवला आहे. तिला जायचं आहे क्लासला म्हणून तयारी चालली आहे. चिवला लागली भूक, खायचं चालले कुरकुरे. पटापटा उरक म्हणजे जेवण जा मग क्लासला. क्लासला बघा, ही बस काय करते या.
सिलाई सिलाई खोल नहीं खेले, मैं इतना डायरेक्ट सिलाई खोल अब नहीं दिख रहा देवाच्या.
दूध गरम करायला लावून. तर बघा ना, 2-3 दिवस झाला आमच्या ना घरावरती ना मांजरी रडते ती, लय जोराजोराने रडते ती. आणि त्यात ना मला स्वप्न बी ना वाईट पडते ती खूप. कोणतरी मरतं या, मांजर बी स्वप्नात आलेली. आणि माझे एक तर स्वप्न खरं होतं ते, म्हणून भीती मी. तर काल बी पडलं दुपारी, आज बी पडलं. तर म्हणून मी मम्मीला म्हणलं, ते जे एक हे येतं गुरुजी, तर ते आपली कुंडली बघून सांगते ती. तर मग मी तर मग मी तिला फोन करायला सांगितलं त्यांना की मला असे स्वप्न का पडते ती आणि मांजर का रडते 4-5 दिवस झाला दारात. तर तिने सांगितलं आम्हाला धोका आहे म्हणून. तर पूर्ण श्रावण आणि पूर्ण गणपती बाप्पा येस्तवर आहे. कारण की आता गेल्या वर्षीची गोष्ट आहे, ते आपण नंतर बोलूया त्याच्यावर, मी सांगेल तुम्हाला काय काय ती. पण आता मग मला सांगितले गणपती, महादेव आणि मारुतीची हा ठेवायचा त्यांच्यावर आणि मंत्र बोलायचे, जप करायचं आहे ते. चालेल आता ते बी करणार बघा, जेवढं होईल तेवढं करणार माझ्याकडून. तर ती देवाची इच्छा, पुढं काय आपण करू शकत नाही. पण स्वामी तर आहेच आपल्या मागे, म्हणून मी तर काय घाबरत नाही. कारण त्यांच्या दारात जे जातं त्यांच्यावर संकट किती मोठे काय ना, पण ते मग सोबत असेल ना तर कसल्याच संकटाला माणूस घाबरत नाही. हे तर मी गेल्या महिन्यातच अनुभव केला, कारण की मी किती घाबरलेली तुम्ही बघितलं ना. CT scan झालं तेव्हा बी मी स्वामींचं नाव घेत होती. किती रिपोर्ट मला रिपोर्ट बी किती पळवलं मला, कसे रिपोर्टमध्ये आलं पण सगळे नॉर्मलच निघले. त्यामुळं मनातनं आता भीती निघून गेलेली आहे. जरी त्यांनी असं सांगितलं असेल तर आपलं काम आहे मंत्र वगैरे बोलायचं, ते करणार. पूर्ण महिना 1.5 महिना करायचं सांगितलं. मग बघू काय आपल्याला म्हणजे त्याचं काय फळ भेटतंय ते पुढचं देवालाच माहिती आहे. चाल तळशील ना तू?
मला खायला बी येतं आणि बनवायला बी येतं.
चालेल बनव मग.
हे किती छान वाटतं डॉट, पण काय दिसणारच नाही तिथं.
चल मी पण फ्रेश होते आता जरा, उरकते, लईच कसं तरी झाले. लांब बसली तर भुतागत झाली बघ कशी. सगळी म्हणजे त्याला अशीच येते ते. आज तर तेल लावले म्हणून केस उडत नाही ती. दाब आहे का नाही?
नाही तर आपण पंखा लावायचा बाजूला केस सोडून.
नाही तर टिकली दे मला, टिकली नाही लावली मी. पाकिटात आहे पण मला बी ध्यान नाही. मी आता फ्रेश होते आधी आणि मग टिकली बिकली लावते. पावडर दे मला. गजरा लावला, छान वास येतोय. चव फ्रेश झाली आता कशी दिसायला लागली, वेगळा चेहरा तर तर बहुत दिसत होते. नटल्यावर नटली नाही, अशी व्यवस्थित राहिली चांगली. मला एक तर कंटाळा येतो नटायचा. तर बघा दीदी भाकरी करते, चो कांदा कापाय घेतलाय, मी घेते भाजी खोडायला. पप्पा मच्छी आणणार होता तर नाही आणली, अंडी बनवती आता दीदी. म्हणलं सुक्कं बनवायला मस्त बनवा तिथं. मटर मसाला बी इथं आणलाय त्याच्यावर.